घेणार आहोत. अ, तुम्ही सर्वे केला ही खरी गोष्ट आहे का आणि त्यातनं काय फाइंडिंग आलाय?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं की मी सरकारला मी वेळ दिलेला नाही आहे. तेरा जुलै सरकारनं घेतलेला आहे, त्यामुळं त्यांना ज्या ठरलेल्या सगळ्या सोयऱ्यासह हैदराबादच्या गॅजेटसह नऊ मागण्या देणंही देणं हा एक भाग झाला. हे मात्र खरं आहे की मी पाठीमागेही सांगितलं होतं की आम्ही तयारी करतोय, परंतु याचबरोबर महत्त्वाचं सांगणं आहे की आम्हाला राजकारणात नाही जायचं, अजिबात नाही जायचं. मला नाही, माझ्या समाजाला, आमचा दोघांचा उद्देश तो नाही की राजकारणात जाणं, पण नाही दिलं तर काय विलाज आहे आमचा? आम्हाला सरकारच राजकारणात ढकलतं आहे, त्याला आमचा नाविलाज आहे. हा एक खरं आहे की आम्ही पहिल्या याच्यात चोवीस मतदारसंघाची चाचपणी करून बघितलेली बघितलेली चोवीसची. आता जवळपास आम्ही सा मला वाटतं काहीतरी आता किती झालेत बघा, ते चोवीस झालेत आणि हे काहीतरी त्रेचाळीस का काहीतरी आता आम्ही बघतोय. म्हणजे आम्ही शोध घेतोय फक्त काय चाललं. याचा अर्थ असा बी नाही की आम्ही लढणार आहेत, पण का शांत बसलं पाहिजे, का माझ्या समाजाला न्याय नाही मिळाला पाहिजे, ही उद्देश. त्यांनी आरक्षण दिलं, आम्हाला राजकारणात जायचं नाही. मात्र आम्ही सुरू केलं आहे, त्याला सर्वे नाही म्हणता येणार, त्याला सर्वे नाही म्हणता येणार, पण आपण कसं काढू शकतो आपल्या मराठा समाजाचे हक्काचे लोक देणारे तिथं कसे बांधता येतील, सर्वसामान्य लोक दिल्याच्या नंतर काय समीकरणं मतदारसंघात कसे जुळवायला पाहिजेत, आपला मराठा समाज किती आहे, बाकीच्याही जाती धर्मांना सोबत घ्यायचे, त्यांनाही न्याय देणं गरजेचं आहे. मग दलित बांधवांनाही न्याय देणं गरजेचं आहे, तेही देणारे बनले पाहिजेत. मुस्लिम समाजाचे बांधव देणारे बनले पाहिजेत, ते ते किती आहेत, किंवा बारा बलुतेदारांचा विषय, त्यांचाही वेगळा प्रवर्गाचा विषय, त्यांनाही सोबत घेतलं पाहिजे आपण, तर त्यांचं कसं आहे, म्हणजे हे आमचं एकूण चाचपणी चालली. त्याला सर्वे फिरवे नाही म्हणताना, कारण सर्वेतला मोडणारापैकी मी नाही आहे. बंजारा बांधव पण आहेत की त्यांनाही राजकारणाच्या व्यासपीठापासून खूप लांब ठेवलेलं आहे. त्यांनाही आपल्याला समाजाच्या मराठा समाजाने त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना काय देता येईल, काय करता येईल, हेही चालू आहे. लिंगायत समाजही शक्यतो राजकीय प्रवाहापासून लांब आहे, तर मग मराठ्यांनी मोठं मन करून लिंगायत समाजालाही राजकीय प्रवाहात का नाही घेतलं पाहिजे, हे हे मात्र हे सुरू आहे. खरं आहे की पहिले चोवीस केलेत, मला वाटतं आता त्रेचाळीस काहीतरी आम्ही हे करतो, तर जवळपास एकशे एकशे तेवीस किंवा एकशे सत्तावीसच्या आसपास आम्ही बघण्याचा अंदाज आमचा आहे.
अ, मराठा, मुस्लिम आणि दलित अ, असे आणि इतर काही घटक अशांची मूठ बांधणार आहे.
का नाही बांधणार? जर यांनी नाही दिलं तर का नाही बांधणार? मुस्लिमांनी किती दिवस अन्याय सहन करा, त्यांचे पोरं त्यांनी मोठे करायचे नाही का?
दलितांनी त्यांचे पोरं मोठे नाही करायचे का? आणि मराठा समाजानं त्यांच्या पाठीशी उभारून त्यांना राजकीय प्रवाहात आणणं आणि त्यांना त्यांच्या ज्या राजकीय प्रवाहात, ज्या संविधानाच्या पदावर, ज्या खुर्चीवर बसून ते न्याय देऊ शकते त्याच्यात का बसू नये? मराठा समाजाने मोठ्या मनाने त्यांनाही बसवणार आहे. लिंगायत समाजाला का बसवलं नाही पाहिजे? बंजारा बांधवसुद्धा हमेशा ऊसतोडीच्या कामात आहे, त्यांचे लेकरं का मोठे होऊ नये? त्यांनाही राजकीय प्रवाहात का नाही घेतलं पाहिजे? हे ही आमची चाचपणी सुरू आहे, माझी तरी माझी सुरू आहे. हा, मी चोवीस याच्यात बघितलं आहे अगोदर, मला योग्य वाटलं, मी सगळंच नाही बोलणार आत्ताच. आणि त्रेचाळीसमध्ये सुद्धा चांगलं आहे. आणखीन मी मी पहिल्या टप्प्यात ते केलं, दुसऱ्या टप्प्यात हे करतोय, आणखीन मी शंभर एक ह्या दोन तीन टप्पे पाडून मी चाचपणी मात्र ती करतो.
या सगळ्या मतदारसंघात जाणार आहे.
का नाही जाणार? आणि मग हे लोक देणारे कसे बनणार? गोरगरीब बारा बलुतेदारांना न्याय कसं काय मिळणार? ह्या छोट्या छोट्या जाती आहेत, ह्या प्रवाहात का येत नाहीत? आदिवासी समाज का प्रवाहात येत नाही? का येत नाही? हे बघितलं पाहिजे ना आपण. त्यांनी दऱ्याखोऱ्यातच राहायचं का? त्यांना न्याय नको? त्यांच्यासाठी संविधानिक सुविधा नाही दिल्या का? सरकार नाही दिल्या का? योजना तर प्रचंड आहेत एस सी एस टीमध्ये, त्यांनाच का मिळत नाहीत? आजही त्यांच्या शिक्षणापासून लेकरं कसं का वंचित आहेत? राजकीय प्रवाहात जिथून त्यांचं प्रगती होणार आहे त्याच्यात का जात नाहीत? दऱ्याखोऱ्यात असणाऱ्या समाजाला बी पाण्यापासून शेती का करतात नाही? पाणी का उपलब्ध नाही दरेखोरे असून सुद्धा? हे हे करणार आहे. मी मराठवाड्याच्या पाण्याच्या विषयात सुद्धा खूप मोठा हात घालणार आहे की मराठवाड्यात जर तुम्ही पाणी उपलब्ध करून दिलं, मराठ्यांना मराठवाड्यातल्या लोकांना जर चोवीस तास तुम्ही लाईट उपलब्ध करून दिली, पाणी आणि लाईट आणि त्याच्या मालाला भाव जर दिला तर तुमच्या कर्जमाफीसुद्धा गरज नाही आमच्या शेतकऱ्याला कशाचीच. पाणलोट शेत
हा तुमचा निवडणुकीचा अजेंडा आहे.
नाही, अजेंडा नाही सांगितलं मी. माझ मा मी मी शेतकऱ्याचा आहे, मी शेतकऱ्याचा आहे म्हणून मला फक्त जाण आहे.
भविष्यामध्ये लढवाव्या लागल्या तर
काय होतं बाकीकडं की सपाटी असल्यामुळं पाण्याचा थेंब जर पडला तर तो डायरेक्ट जमिनीत जातो. आमच्याकडं लावारिसानं काढलेला असल्यासारखा, ज्वालामुखीतून आलेला असल्यासारखा खडक आहे, त्या खडकावर थेंब पडला तर तो डायरेक्ट खाली जातोय नदीला. मग ते पाणी जर तुम्ही अडवलं, पाण्याचं जर सिंचन केलं, आम्हाला जाग्या जागेवर जर मोठमोठाले पाण्याचे उपलब्धता केली तर आमच्या आत्महत्या थांबत्या
हेच मुद्दे तुम्ही प्रचारात मांडताल मराठा आरक्षणासोबत जर निवडणूक लढवावी लागली तर
नाही. ते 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 नाही ते नाही मला आत्ता सांगता येणार, कारण मी काही कुंकडचे कुंकड बरळणार असलं मी तरी पोरगा नाही. मला जे दिसतं ते मी बोलणार आहे. बाकीच्याकडं पडलेला पावसाचा नैसर्गिक निसर्गातून पडलेला थेंब ह्यो जमिनीत जातो, आमचा पडलेला थेंब पूर्ण व्हायला जातो. हे पाणी अडवलं तर आमच्या मराठवाड्यातला शेती शेती कसणारा शेतकरी प्रचंड सुखी होऊ शकतो. मग तिथं जातीचा संबंध नाही. आणि मुसलमानाला आरक्षण दिलं, वेगळा प्रवर्ग बारा बलुतेदारांना दिला, सगळ्यांना न्याय मिळू शकतो. आणि त्यांचा जातीचा जर देणारा बनवेला आपण संविधानाच्या खुर्चीवर मंत्री केला, तो त्याची जात सुधारणार, त्याच्यातून जातीय तेढ
या सगळ्यांची मोठ तुम्ही बांधणार आहात.
का नाही बांधणार? जातीय तेढ, मला जर जातीवाद मिटवायचा आहे राज्यातला तर असाच मिटावा लागणार आहे. आता त्या जातीचा त्या पदावर बसायचा, मराठ्यांनी मतं करून त्याला मोठं करायचं, त्याला पदावर तो जातीचं काम करण, त्यांनाही वाटण मराठ्यांनी केलं, मराठ्यांना वाटण त्यांना केलं, मग सगळ्यांचा जातीभेद एकदा मिटून जाईल.
तेढ मिटवायचा या माध्यमातून.
ठीक, तुम्ही दौरा कधी करणार?
नाही, दौऱ्याचा नाही, तेरा तारखेपर्यंत नाही. नाही, सहाचा हा विषय वेगळा आहे. आम्ही सहाचा सहाला हिंगोलीला आहे दौरा, सातला मला वाटतं परभणी, आठ नांदेड आहे, नऊ लातूर आहे, दहा धाराशिव आहे, अकरा बीड आहे, जालना बारा आहे आणि संभाजीनगर तेरा आहे.
सहाचा कुठला दौरा आहे?
तेरा तारखेला जिल्ह्यातला मराठा एका जागेवर येतो, जिल्ह्यातला मध्ये कुठं न थांबता आपल्या लेकरासाठी आपली शक्ती आपण दाखवली पाहिजे. शांत सगळ्याच म्हणा,
बीडच्या मोर्चात सहभागी होणार? बीडमध्ये मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होणार?
सगळ्याच, बीडच काय सगळ्याच.
सगळ्या ठिकाणी मोर्चे असणार, म्हणजे सगळ्या जिल्ह्यात मोर्चे त्या त्या तारखेला शांततेचे मोर्चे.
हो हो, सहा सात आठ असे जे तेरापर्यंत शांतता मोर्चा आहे. आम्हाला आम्ही आमच्या लेकरासाठी आम्ही शे एकत्र येतो शहरात.
त्याचं स्वरूप काय? त्याचं स्वरूप काय मोर्चाचं?
जनजागृती रॅली करतोय आम्ही, आमच्या समाजाची जागृती करतोय की आपल्या लेकराला आरक्षण पाहिजे, एकत्र राहा, नसता तुमच्या लेकराचं तुमच्या हातानं वाटोळं करायचं नाही, विखरून मराठ्यांनी राहायचं नाही, तालुक्यात तालुक्यात सर्कलमध्ये उभा राहायचं नाही, रोडवर कोणी उभा राहायचं नाही. सगळ्या मराठ्यांनी जिल्ह्यातल्या एका जागेवर म्हणजे एकाच जागेवर यायचं, एकाच वेळेला यायचं, एकाच दिवशी यायचं आणि सगळ्यांनी यायचं एकजुटीनं ताकदीनं. देशात मराठ्यांच्या एकजुटीचा मेसेज गेला पाहिजे.
ठीक. अजून एखादा सर्वे करणार?
मी अग मी अगोदर मरा हा मी मी अगोदर हे सहा तारखेपासूनचा दौरा करतोय.
चाचपणी तुमच्या ह्याच्यात चाचपणी, आमच्या ह्याच्यात सर्वे.
मराठा समाज एकत्र येतोय अगोदर सगळा. आम्ही आम्हाला आमच्यात.